जर तुमच्याकडे चुक्याच्या बिया नसतील आणि तुम्हाला तर चुका लावायचा आहे, कारण भाजीमध्ये चुका सगळ्यात महाग असतो. सर्व भाज्या स्वस्त असतात पण चुका खूप महाग असतो, कारण तो साठवून ठेवायला येत नाही, त्याचं लगेच पाणी होतं, खराब होतो. त्यामुळे चुक्याची भाजी दुकानदार जास्त महाग देतात. जर तुम्हाला चुका उगवायचा असेल किंवा त्याच्या बिया तयार करायच्या असेल, बाजारातून जेव्हा तुम्ही चुक्याची पेंडी आणता त्यामध्ये मुळ्या असलेल्या चुक्याची रोप पाहायचं. ज्यांना मुळं असतील असं रोप घ्यायचं आणि ते असं लावून टाकायचं आणि त्याला पहा बिया आलेल्या आहेत. हे पहा, या बिया नंतर तयार झालेल्या आहेत. अगोदर याला बिया नव्हत्या, फक्त थोडंसं उगवलेलं होतं बियांसारखं, पण हे पूर्ण नवीन झालेलं आहे तयार. इथे थोडंसं होतं बियांसारखं, पण हे नवीन झालेलं आहे आणि हे सुद्धा नवीनच तयार झालेलं आहे. आणि इकडे ही पानं दिसत आहेत, ही सुद्धा नवीन पानं तयार झालेली आहेत. तर मी 3 रोपं मला अशी मिळाली होती लावण्यासाठी आणि इकडे एक रोप लावलेला आहे मी. इथे सुद्धा ही नवीन पानं आलेली आहेत. तर किती सोप्या पद्धतीने आपण ह्याच्या बिया तयार करू शकतो किंवा रोप सुद्धा तयार करू शकतो. आणि तसंच पालकाचं सुद्धा आहे. तुम्हाला पालकाच्या बिया जर तयार करायच्या असतील तर तुम्ही पालकाची अशी मुळी असलेली रोपं बाजूला घ्यायची आणि ती लावून टाकायची, त्याला सुद्धा पानं येतात आणि नंतर बिया सुद्धा येतात. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा एक आपला फायदा होतो, असं हे बिया तयार करता येतात. आणि बियांच्या कलेक्शनमध्ये मी काही बिया लावल्या होत्या, ते उगवलेले आहेत. हे हळदीचं रोप आहे, आंबे हळदीचं. इकडे टोमॅटो, ही मका छान झालेली आहे आणि इकडे पुन्हा हे उगून आलेलं आहे. आता मी 2-3 प्रकारचे लावले होते. आता हे नेमके कुठल्या प्रकारचे कोणते रोप आहेत ते मला नाही सांगता येणार. बीन्स लावलं होतं आणि अजून एक काळा घेवडा असं काहीतरी असेल, ते पण मला एवढं काही सांगता येणार नाही कोणतं कोणतं आहे ते, पण छान उगवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.